नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रोज रात्री झोपण्यापूर्वी स्वामी चरणी ही प्रार्थना नक्की करा. स्वामीराया, हे घर तुमचे आणि मीही तुमचाच. तुम्ही जे ठरवाल ते माझ्या भल्यासाठीच असेल याची मला खात्री आहे. परिस्थिती कशीही असली तरी माझे मन विचलित होऊ देऊ नका आणि जी सेवा तुम्ही माझ्याकडून करून घेत आहात त्यात कधीही खंड पडू देऊ नका. स्वामीराया, माझ्याकडून नकळत काही चुका होत असतील तर त्यांना आळा घाला. माझ्या मनात कोणाविषयी द्वेष, राग किंवा तिरस्कार नसावा. सर्वांशी प्रेमाने वागण्याची मला सद्बुद्धी द्या आणि तुमचे आशीर्वाद कायम माझ्या माझ्या परिवाराच्या पाठीशी असू द्या. श्री स्वामी समर्थ. अशाच सुंदर आणि भक्तिमय विचारांसाठी माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.